का हे करत गौरव नारायण ऑपरेश अलका तुवाडी रजिस्ट्रार ए भाई थोडा सीजे सीजे दे दे बाय हाजी सेंसर जे सुब नाही था बाई पर भाई थोडा ओ फोन मोबाईल मोबाईल ओरिजनल मोबाईल भेजू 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 ओ सर काय के दीजिए सर से खातर

सवण सभा हे अस्वस्थ होत आणि माहिती संपल्याच्या नंतर तातडी दिलं जावं परवाने दिल्या जावं त्या हेतूनच आम्ही लोकांनी हा आयोजित केलेला आहे जी काही माहिती मिळाली त्या ठिकाणी एकेकाळी हा जिल्हा राजकीय विचाराच्या लोकांचा पुरस्कार करणारा जिल्हा होता पण ज्या खटाची गुंडगी एकमेकांचे हल्ले हे ठिकाणी आणि ही अवस्था अशी जर राहिली की महाराष्ट्राच्या ऐकायच्या दिशेने अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही लोकांनी राहून ज्याची हत्या झाली त्याच्या कुटुंब माहिती घेतली स्थानिक वडिलांची माहिती घेतली माहिती कडन माहिती त्या ठिकाणी एक दहशतीच वातावरण आहे आणि लोकांचा अभिनय की याच्या बाबती जो आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला अवय घातला पाहिजे राज्य सरकारच्या कारणावर ही जनतेची भावना आहे की आम्ही लोक मांडू हे जसं चित्र होतं तसं चित्र परभणीमध्ये सुद्धा होतं 私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのです。 पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामुळं साहजिकच लोकांच्या मध्ये अत्यंत अस्वस्थता आहे आणि हे चित्र फळ सुद्धा फायदा हे जे घटत आहे महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला सोहळ्यावर नाही राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर शहापणानं समंजसपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसते हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चवीमध्ये आम्हा लोकांचं काम करणारे एका ज्येष्ठ नेत्याशी त्यांचा या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडून ऐकायला एकंदरशी वगैरे अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे अशा अशा आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची वेळ घेऊन इतके असो नीर असो इतकी सगळी माहिती त्यांच्या कामा घालण्या जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावने टाकावी या प्रकारचा आग्रह देणं हे काम मी आणि आमच्या बाकीच्या खासदारांच्याकडून केलं जाईल एवढं सांगू शक्य घेतलं पाहिजे तर तिथल्या लोकांच्याकडून ज्यांची नावं येतात त्यांची त्याची भाष्य वारखी नाही त्यामुळे मी काही भाष्य करत नाही खाली लोकांनी सत्तेमध्ये सहभागी झालेल्या लोकांचा याच्यात सहभाग अशा प्रकारची भूमिका सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून खलीत काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळ सुद्धा गेलेला आहे राज्यात थँक्यू Thank you. Thank you.